नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
रोटरी क्लब ऑफ मावळचे चौथे वर्ष असून सलग दोनही वर्षी रोटरी क्लब ऑफ मावळनं डिस्ट्रिक्ट मेंबरशिप सेमिनारमध्ये सबंध डिस्ट्रिक्टमध्ये मॅक्सिमम मेंबर्स ॲड करून आपल्या नावाचा डंका वाजवलाय. रोटरी क्लब ऑफ मावळच्या यशाच्या या घौडदौडीमध्ये अध्यक्ष रोटरियन नितीन घोटकुले आणि membership director advocate Rotarian Deepak Chavan यांचे विशेष प्रयत्न होते. यावर्षीच्या सेमिनारमध्ये maximum membership growth, maximum lady Rotarian इत्यादी सात अव्हेन्यूमध्ये रोटरी मावळनं सर्वोच्च अशा डायमंड कॅटेगरीमध्ये पारितोषिक पटकावलंय. डिस्ट्रिक्ट एकतीस एकतीसचे रविवारी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बंटारा भवन, पारनेर येथे पार पडलेल्या दिमाखदार सोहळ्यात D G Rotarian Sheetal Shah membership chair, P D G Rotarian Pankaj Shah, D G N Rotarian Nitin Dhamale, A G Rotarian Ravindra Bhave तसेच डिस्ट्रिक्ट मेंबरशिप डायरेक्टर रोटरियन जिग्नेश पंड्या आणि सर्व डिस्ट्रिक्ट सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रोटरी मावळ क्लबचे अध्यक्ष रोटरियन नितीन गोटकुले, उपाध्यक्षा Rotarian Reshma Phadtare, secretary Rotarian Poonam Desai, membership director advocate Rotarian Deepak Chavan, I P P Rotarian Sunil Pawar, सदस्य रोटरियन रवींद्र नहाळदे, रोटरियन रवींद्र दळवी, रोटरियन स्नेहल घोटकुले, रोटरियन रत्नावली इंगळे यांना सन्मानित करण्यात आले. सबंध डिस्ट्रिक्टमध्ये रोटरी क्लब ऑफ मावळचा द्वितीय पारितोषिकानं सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर ए जी रोटरियन रवींद्र भावे यांना best A G in district या पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं. रोटरी क्लब ऑफ मावळच्या यशाच्या या परंपरेबद्दल क्लबचे फाउंडर आणि मेंटॉर रोटरियन मनोज ढमाले यांनी क्लब सदस्यांचं कौतुक केलंय. Maharashtra Live साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.